नमस्कार. सूर्यनमस्काराच्या या विशेष भागात आपलं स्वागत आहे. आता सूर्यनमस्कार म्हटलं की लगेच डोक्यात एक प्रश्न येतो, नाही का? तो म्हणजे नक्की किती सूर्यनमस्कार करायचे?
बरोबर ना? कोणीतरी म्हणतं बारा करा बस, तर कोणी म्हणतं अरे नाही, एकशे आठ केल्याशिवाय काही खरं नाही. मग या सगळ्या गोंधळात नेमकं काय खरं मानायचं? तर आज आपण याच प्रश्नाच्या मुळाशी जाणार आहोत आणि तेही शास्त्रीय आणि वैद्यकीय माहितीच्या आधारावर.
पण थांबा, आपण थेट आकड्यांवर उडी मारण्याआधी एक खूप खूप महत्त्वाचा मुद्दा समजून घेऊया. तो म्हणजे सूर्यनमस्कार कसे करायचे. कारण खरं सांगायचं तर फायद्यांचं सगळं रहस्य त्या आकड्यांमध्ये नाहीये, ते दडलंय पद्धतीमध्ये.
आणि हेच वाक्य बघा, गतीपेक्षा स्थिरता आणि शुद्धता जास्त परिणामकारक ठरते. खरं तर हेच आपल्या आजच्या चर्चेचं मूळ आहे. म्हणजे सूर्यनमस्कार किती फटाफट करताय याला महत्त्व नाहीये, तर ते किती शांतपणे, स्थिरतेने आणि अचूकतेने करताय यावर सगळा खेळ अवलंबून आहे.
मग प्रश्न येतो की ही अचूकता आणायची कशी? तर उत्तर आहे श्वास आणि हालचाल यांची सांगड घालून, म्हणजेच श्वास समन्वय. प्रत्येक आसनासोबत श्वासाची एक लय जोडलेली असते. जसं की भुजंगासनात शरीर वर नेताना श्वास आत घ्यायचा आणि मग खाली वाकताना श्वास बाहेर सोडायचा. हे ऐकायला खूप साधं वाटतं, हो ना? पण याच्यामागे एक जबरदस्त सायन्स आहे.
आणि या सायन्स आहे ना, खरंच खूप इंटरेस्टिंग आहे. जेव्हा आपण श्वास आणि हालचाल अगदी अचूकपणे एकत्र आणतो, तेव्हा आपल्या शरीरातल्या parasympathetic nervous system, म्हणजे आपली शांत करणारी प्रणाली, ॲक्टिव्हेट होते. सोप्या शब्दात सांगायचं तर आपलं शरीर रिलॅक्स मोडमध्ये जातं. आणि याचा परिणाम काय? एकतर मानसिक शांती मिळते, ब्लड प्रेशर कंट्रोलमध्ये राहायला मदत होते आणि चक्क इन्सुलिनची संवेदनशीलतासुद्धा सुधारते.
म्हणूनच सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय आहे, तर जर योग्य पद्धतीने श्वासावर लक्ष देऊन स्थिरपणे सूर्यनमस्कार केले ना, तर दिवसाला फक्त तीन ते पाच सूर्यनमस्कार सुद्धा खूप खूप फायदेशीर ठरू शकतात. म्हणजे बघा, आकड्यांच्या मागे पळण्यापेक्षा ते कसे करतोय यावर लक्ष देणं कितीतरी जास्त महत्त्वाचं आहे.
बरं, तर आता पद्धतीचं महत्त्व तर आपल्या लक्षात आलंय. आता येऊया आपल्या मूळ प्रश्नाकडे, आकड्यांबद्दल बोलायला. एकदा का कसं करायचं हे पक्कं झालं की किती करायचं यावर आपण बोलू शकतो. आणि हो, वैद्यकीय शास्त्रानुसार एक असा आकडा आहे ज्याला एक चांगला बेंचमार्क म्हटलं जातं.
आणि तो आकडा आहे बारा. हो, रोज बारा सूर्यनमस्कार. वैद्यकीयदृष्ट्या आरोग्याचे बहुतेक फायदे मिळवण्यासाठी एवढा सराव पुरेसा मानला जातो.
आता काही जणांना वाटेल फक्त बारा, पण थांबा, जरा गणित समजून घेऊया. बारा सूर्यनमस्कार म्हणजे काय, तर तब्बल दोनशे अठ्ठ्याऐंशी कोऑर्डिनेटेड हालचाली. धक्का बसला ना? दोनशे अठ्ठ्याऐंशी म्हणजे हा एक खरं तर पूर्ण शरीराचा व्यायाम आहे.
आणि ह्या दोनशे अठ्ठ्याऐंशी हालचालींचे फायदेसुद्धा तेवढेच जबरदस्त आहेत. आपलं metabolism म्हणजे चयापचय क्रिया सुधारते. शरीरातील चरबी जाळण्याची प्रक्रिया, ज्याला फॅट ऑक्सिडेशन म्हणतात, ती वेग घेते. आणि हो, ब्लड शुगर कंट्रोलमध्ये ठेवण्यासाठी तर खूपच मदत होते.
आणि म्हणूनच सूर्यनमस्काराला एक मस्त नाव दिलंय, लो इम्पॅक्ट डायनॅमिक मेडिटेशन. आता याचा अर्थ काय? तर हा असा व्यायाम आहे जो आपल्या हृदयावर जास्त ताण देत नाही, आपले स्नायू आणि हाडं मजबूत करतो आणि सगळ्यात महत्त्वाचं, स्ट्रेस हॉर्मोन्स कमी करून मनाला शांत करतो. म्हणजे एकाच पॅकेजमध्ये किती फायदे आहेत बघा.
पण थांबा एक मिनिट. आपण बाराचा आकडा तर सांगितला, पण एक गोष्ट लक्षात ठेवायलाच हवी. हा आकडा म्हणजे काही दगडावरची रेघ नाही. तो प्रत्येकासाठी लागू होईलच असं नाही. सगळ्यात महत्त्वाचं काय असेल, तर ते आहे आपल्या शरीराचं ऐकणं, त्याच्याशी संवाद साधणं. पण हा संवाद साधायचा म्हणजे नेमकं करायचं काय?
हे समजून घेण्यासाठी ना व्यायामाकडे बघण्याचा आपला दृष्टिकोनच बदलायला हवा. जरा विचार करा, आपण व्यायाम शरीराला शिक्षा म्हणून करतोय की त्याच्याशी मैत्रीपूर्ण संवाद साधण्यासाठी? जेव्हा दम लागतो किंवा गुडघ्यात दुखायला लागतं, तेव्हा शरीर आपल्याशी बोलत असतं, ते आपल्याला सिग्नल देत असतं आणि ते सिग्नल इग्नोर करण्याऐवजी ते ऐकणं खूप गरजेचं आहे. हे नेहमी लक्षात ठेवलं पाहिजे की आपल्याकडे पर्याय आहेत. शरीराचा ऐकायलाच हवं. वाटलं तर सूर्यनमस्कार कमी करा किंवा अगदी थांबा. आणि समजा काही कारणाने सूर्यनमस्कार करणं जमतच नसेल तरी काही हरकत नाही. साधं चालणं, प्राणायाम करणं किंवा दुसरी सोपी आसनं करणं हे सुद्धा तितकेच चांगले पर्याय आहेत.
आणि हो, जाता जाता काही महत्त्वाच्या गोष्टी. ज्यांना हार्टचा प्रॉब्लेम आहे किंवा हाय बीपी आणि संधिवाताचा त्रास आहे, त्यांनी प्लीज डॉक्टरांशी बोलूनच सुरुवात करावी. उपवासाच्या दिवशी शरीरात ऊर्जा कमी असते, तेव्हा जरा जपूनच. आणि हो, ओली मॅट किंवा खूप जास्त गरमी असेल तर सराव टाळलेलाच बरा.
ठीक आहे, तर आपण पद्धतीबद्दल बोललो, आकड्यांबद्दल बोललो आणि सुरक्षिततेबद्दलही बोललो. पण सूर्यनमस्कार म्हणजे फक्त एवढंच नाही. तो फक्त एक फिजिकल एक्सरसाइज नाहीये. याच्या मागे एक खूप खोल विचार आहे, एक तत्वज्ञान आहे. आणि हे तत्वज्ञान आपल्याला काय सांगतं? ते सांगतं की परफेक्ट होण्याच्या मागे धावू नका. होऊ शकतं की सुरुवातीला सगळी आसनं जमणार नाहीत, श्वासावर कंट्रोल राहणार नाही, पण काही हरकत नाही. जस्ट सुरुवात करा, कारण सुरुवात करणं हेच आरोग्याच्या दिशेने टाकलेलं सगळ्यात मोठं पाऊल आहे.
तर आजच्या आपल्या या सगळ्या चर्चेचं सार काय? ते या एका वाक्यात आहे. सूर्यनमस्कार म्हणजे फक्त व्यायाम नाही, तो अध्यात्म, व्यायाम आणि विज्ञान यांचा एक अप्रतिम मिलाप आहे. त्यामुळे पुढच्या वेळी जेव्हा मॅटवर उभे राहाल, तेव्हा फक्त एक, दोन, तीन आकडे मोजू नका. त्याऐवजी आपले शरीर आणि आपला श्वास यांच्यातला तो संवाद अनुभवा. आणि सराव झाल्यावर स्वतःला एक प्रश्न नक्की विचारा की आज मी शरीराला शिक्षा दिली की त्याच्याशी संवाद साधला?